नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. भारतीय स्त्रिया कितीही वेस्टर्न कपड्यांमध्ये वावरत असल्या तरीही सणावारांना किंवा काही खास प्रसंगी आवर्जून साडी नेसतात आणि सणावारांना स्त्रिया शक्यतो पारंपरिक किंवा काठापदराच्या साड्या नेसण्याला जास्त प्राधान्य देतात. आणि सध्या तर फॅन्सी डिझायनर तसेच पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही येत्या गुढीपाडवा सणासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे नवनवीन कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारची सॉफ्ट ताना सिल्क फॅब्रिकची गडवाल पैठणी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीचे काठ आणि साडीवरील ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट रंगामध्ये आहेत. यामध्ये लाईट, डार्क असे सगळेच रंग तसेच बरेच नवनवीन रंग आणि रंगसंगती देखील पाहायला मिळते. या संपूर्ण साडीवर जरीची बुट्टी आहे. जर तुम्हाला पारंपरिक किंवा काठापदराची साडी हवी असेल तर तुम्ही यामध्ये हा नवीन प्रकार ट्राय करू शकता. आणि या साडीची किंमत ही 1200 ते 1300 रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या अशा प्रकारच्या टिश्यू कांजीवरम सिल्क साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर सिल्क साडीमध्ये तुम्हाला नेहमीच्या काठपदर साडीपेक्षा वेगळ्या लुकची साडी हवी असेल तर तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. आणि या साडीची किंमत ही 1400 ते 1500 रुपयांच्या दरम्यान आहे. सध्याच्या ट्रेंडिंग आणि हॉट सेलिंग साड्यांपैकी एक साडी म्हणजे ही विचित्र सिल्क साडी. या संपूर्ण साडीवर खूप आकर्षक असे मुकेश वर्क केलेले आहे आणि या साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊजवर देखील एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे आणि यामध्ये बरेच वेगवेगळे कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. सध्याच्या ट्रेंडिंग सिल्क साड्यांमध्ये अशा प्रकारच्या विस्कस डोला सिल्क फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीला रिच पल्लू असल्याने ही साडी खूपच आकर्षक आणि उठावदार वाटते. या संपूर्ण साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची पायपिंग देखील केलेली आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशी ऑर्गन्झा सिल्क फॅब्रिकची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. या संपूर्ण साडीवर लेहरिया पॅटर्नमध्ये सिल्वर जरीचे वर्क केलेले आहे आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा फुल वर्क असलेला डिझायनर लुकचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. सध्या अशा जॉर्जेट फॅब्रिकच्या डुएल कलर असलेल्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर जरीचे वर्क केलेले आहे आणि या साडीचे काठ सुद्धा खूपच आकर्षक आहेत. या साडीमध्ये 5 ते 6 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. क्रेप डोला सिल्क फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर खूप सुंदर असे गोल्डन आणि सिल्वर जरीचे वर्क केलेले आहे आणि यामध्ये 5 ते 6 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीच्या पल्लूला खूप आकर्षक असे टसल्स देखील लावलेले आहे. लेटेस्ट सॉफ्ट ऑर्गन्झा सॅटिन साडी खूप ट्रेंडमध्ये आहे. या साडीवर खूप आकर्षक असे सिक्वेन्स वर्क आणि कटवर्क केलेले आहे. या साडीप्रमाणे साडीवरील ब्लाऊज देखील खूपच आकर्षक आहे. साडीसोबत असलेल्या या कॉन्ट्रास्ट रंगाच्या ब्लाऊजवर सुंदर असे सिक्वेन्स वर्क आणि एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. या ऑर्गन्झा साडीमध्ये सध्या 4 ते 5 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.